सांगू? सांगा की. शिवाजी.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपकार, कुणी येईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. ए नाव तेच अफजल खान, ए नाव तेच अफजल खान, जिता जागता जरी शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. ए त्याचं गोडधोड पायदळ, फौज फाटली बक्कड, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे चडचड. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच म्हणू लागला,
Do you know the size of Afzal Khan's army?
राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावं हुन्नर? चिंतेत पंत सरदार, चिंतेत पंत सरदार. महाराज, खानाचं सैन्य अफाट आहे. त्याच्या समोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. आपण काही दिवसांसाठी कुठेतरी आग्रहस्थळी निघून जा. काय म्हणालात रायबा? आऊसाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. एक मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, पण असे भ्याडपणे पळून जाणे राज्याचं, या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. ए अशा वाघिणीचा तो छावा. आऊसाहेब, या आपला पुत्र आणि या मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत येईल. ए अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचं धाडलं सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचं सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजीराजाच्या करामतीची, शिवाजीराजाच्या करामतीची, शिवाजीराजाच्या करामतीची अन काही काही कल्पना युक्तीची हजी जी, काही कल्पना युक्तीची हजी जी, करील काही कल्पना युक्तीची हजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अनवशा शामियानात खान डौलत डौलत आला, खान डौलत डौलत आला. सेतबंड त्याच्या संगतीला, सेतबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. उद्या खानाच्या भेटीसाठी तुम्ही आमच्यासोबत या जीवा, पण त्यांनाही सोबत घ्या. शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो सरी, खान हाक मारितो सरी, रोखून नजर गहिरी, रोखून नजर गहिरी. खानानं राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, कटयारीचा वार त्याने केला, कटयारीचा वार त्याने केला. खरा खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला, चिलखत वतय अंगाला, चिलखत वतय अंगाला. खानाचा वार फुका गेला आणि खान एडबडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिचवा धकालला, पोटामध्ये विचवा धकालला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा टरा फाटलो पोटाला, खानाचा गेला कोथडा बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी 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 जी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान दैष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री शिवछत्रपती महाराजांचा.
विजय.
श्री पार्वती पते हर हर.
अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.